आनंद हा चंदनासारखा असतो. दुसऱ्याच्या कपाळी जर आपण लावला तर आपलीही बोटे आपोआपच सुगंधित होतात. एक वेळ एखाद्याची माफी मागून लहान व्हा, पण कधीही कोणाला दुखवून मोठेपणा कधी घेऊ नका. संपत्तीपेक्षा खरं तर तुमचा स्वभावच तुमची खरी ओळख असते. फक्त ज्यांना माणसांपेक्षा संपत्ती प्रिय असते अशाच लोकांना फक्त संपत्ती महत्त्वाची वाटते. यश ही तुमची सावली आहे, तिला पकडायचा प्रयत्न कधी करू नका. एक एक पाऊल चालत राहा, मग तुमची सावली आपोआप तुमच्या पाठीमागून येते. पण ती तेव्हाच येते जेव्हा तुम्ही पुढे प्रकाशाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करता, तेव्हा ती तुमच्या पाठीमागून येते. एक काळ असा होता जेव्हा कुणा नातेवाईकाला जरी स्टँडवर सोडायला गेलो तरीही माणसाचे डोळे हे ओले व्हायचे. पण आज स्मशानात सुद्धा माणसाचे डोळे ओले होत नाहीत. कारण कुठेतरी आजकाल माणसातील आपलेपणा आणि आपुलकी कमी झालेली आहे. जगण्याचा खरा आनंद हा आपल्या आजूबाजूलाच असतो, फक्त तो शोधण्याचा प्रयत्न करणारेच खूप कमी लोक आहेत. आयुष्यात मनापासून आनंदी राहण्यासाठी एक गोष्ट नक्की सोडली पाहिजे, ती म्हणजे एकमेकांशी तुलना. कारण जिथे तुलना होते तिथे समोर असलेला आनंदही माणसाला फिका वाटतो. माणसाचे विचार आणि पाणी हे शुद्ध आणि स्वच्छ असले पाहिजेत, कारण दूषित पाणी हे माणसाचे आरोग्य बिघडवते आणि दूषित विचार हे माणसाचे संपूर्ण आयुष्य बिघडवून टाकते. आपल्या मनातील भावनांना जर आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकत असू तर कोणत्याही प्रसंगात आपण चांगल्या प्रकारे योग्य निर्णय घेऊ शकतो. एक गोष्ट खरं तर कळत नाही की एखाद्या व्यक्तीकडून छोटीशी चूक झाली तरीही देव ऑनलाईन असल्यासारखा लगेच शिक्षा देतो आणि काही लोकांच्या पापाचा घडा भरला असला तरीही त्यांच्याकडे ढोकूनही बघत नाही. मग मनात प्रश्न उभा राहतो की खरं तर छोटीशी चूक ही खूप मोठी आहे का, की देवाने लगेचच शिक्षा दिली? एखाद्याशी संगत धरताना खरं तर खूप सावध असले पाहिजे, कारण सत्याचा साक्षात्कार करण्याचे आणि सत्यानाश करण्याचे सामर्थ्य हे माणसाच्या संगतीमध्ये असते. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला प्रमाणापेक्षा जास्त मदत करू नका, कारण एकदा गरज भागली की मग तुमच्या उपकाराची आणि तुमच्या मदतीचे पुरस्कार नाही तर तुमचा तिरस्कार करून त्याची परतफेड ही केली जाते. म्हणून गरजेपेक्षा जास्त कधी कोणालाही मदत आणि उपकार हे करू नये.